मित्रांनो, 23 वर्षाचा Saurabh Tapkir, सिर्फ नाम ही काफी है असं म्हणावं लागेल. आज त्याने महाराष्ट्राला वेड लावलेला आहे. मित्रांनो, या 23 वर्षाच्या तरुण मुलाने जे काही करून दाखवलेलं आहे ती कहाणी, ती स्टोरी, ती प्रेरक कथा अनेकांना आता खरोखरच आश्चर्यचकित करून टाकत आहे. एक कोंबडी, अस्सल कोंबडी व्यावसायिक, म्हणजे अस्सल कोंबडी, गावरान कोंबडी आणि तिची अंडी विकणारा हा सौरभ हा महिन्याकाठी 3 कोटी रुपये, वर्षाकाठी आता तुम्ही सपोज समजा ते आकडे, आणि निव्वळ नफा 50 लाख रुपये. आज त्याच्याकडे 3 मर्सडीज कार आहेत, त्याच्याकडे जॅग्वार आहे, त्याच्याकडे स्कॉर्पिओ आहे, त्याच्याकडे थार आहे आणि इतकंच नव्हे तर आता त्याचं स्वतःचं हेलिकॉप्टरसुद्धा येत आहे, बुकिंग झालेली आहे. मित्रांनो, हा पुण्याजवळचा Saurabh Tapkir आज महाराष्ट्रामध्ये त्याने त्या अस्सल गावरान कोंबडीचं अंड विकून ज्याने जो उत्पन्न कमवलेलं आहे, आणि इतकंच नव्हे तो एकटा श्रीमंत झालेला नाही, त्याने 3500 उद्योजक तयार केलेले आहेत आणि या सगळ्या उद्योजकांना घेऊन तो रोज वेगवेगळ्या स्वरूपाचे ट्रेनिंग प्रोग्राम घेतो आहे आणि संपूर्ण भारतभर आपला अस्सल ब्रँड बनवतो आहे. आणि मित्रांनो, तो ब्रँड बनला आहे, आता मुलाखत द्यायला त्याच्याकडे वेळ नाही आहे. अनेक TV channels त्याच्याकडे येतात, परंतु तो कामात असतो, तो अनेक ट्रेनिंग प्रोग्राम घेतो. आणि या Saurabh Tapkirने कधीकाळी वडिलांसोबत वडापावच्या गाड्यावरती काम केलं आणि आता वय वर्ष 23 आहे, तो एक स्वतः ब्रँड बनलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला ही स्टोरी माहिती आहे का? माहिती नसेल तर आवर्जून तुम्ही त्याचं नाव सर्च करा आणि पहा. पुढे मी लवकरच त्याच्यावरती सविस्तर असा व्हिडिओ घेऊन येत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच व्यक्त व्हा.